गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप तसेच विविध सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर असे अनेक शिबिराचे आयोजन पूर्ण शहरामध्ये त्यांच्या चाहत्यांनी आयोजित केले. तसेच ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या हेतूने सुरुवातीपासून अरविंद मोरे हे काम करत आहे. साधेपणाने वागणे, लोकांसाठी धडपड करणे व लोकांच्या मदतीला जाणे हे त्यांचे काम. त्यांची सुरुवात शाखा प्रमुख ते शहर प्रमुख, nagarsevak, गटनेते असे पद त्यांनी आपल्या सामाजिक कार्यातून भूषवले आहे. पक्षाच्या माध्यमातून त्यांनी आपले चांगले उपक्रम राबवले. तसेच शहराच्या हितासाठी अनेक आंदोलने देखील केली आणि त्यांचा कल दिवसेंदिवस वाढत गेला. त्यांचा हा सामाजिक कार्य बघून लोक प्रेरित होतात, म्हणूनच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी लोकांनी चांगलीच गर्दी केली. तसेच पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी माजी nagarsevak समाजसेवक विलास मामा, समाजसेवक शिवसेना पदाधिकारी प्रतीक, समाजसेवक मुन्ना खंडेलवाल, कोणार्क देसाई, शिवसेना पदाधिकारी महिला शिफा पावले, दर्शन देशमुख, संतोष नव, आजी माजी nagarsevak, कार्यकर्ते, नागरिक, विशेष म्हणजे वरिष्ठ नागरिकांचा मोठा सहभाग दिसून आला आणि उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना आशीर्वाद दिला.
घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. गणपती बाप्पा.
मोरया. महाराष्ट्र राज्य आरोग्य.
मागे वाटत
बरोबर आहे.
बस बस राहू दे. राष्ट्रीय आरोग्य कर्मचारी संघ याच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलच्या नामफलकाचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. माझे मित्र, माझे सहकारी कोणार्क देसाईच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी संघाचं काम सुरू आहे. ही तो सिर्फ झाकी आहे आणि अजून खूप ठिकाणी फलकाचं नामकरण बाकी आहे. त्यामुळे कोणार्क देसाईच्या नेतृत्वाखाली संपूर्ण कल्याण शहरामध्ये जिथे जिथे आपले दवाखाने असून द्या, वार्ड असून द्या, सफाई कर्मचाऱ्यांचे हजेरी असून द्या, या सर्व ठिकाणीच कर्मचारी संघाचं बोर्ड या ठिकाणी लागतील आणि संपूर्ण महारा महापालिकेमध्ये फक्त कर्मचारी संघाचाच बोलबाला असेल आणि आमचा हा भगवा ध्वज या ठिकाणी संपूर्ण महापालिकेत डोलेल अशा पद्धतीचं खात्रीचं या ठिकाणी मी सांगतो आपल्याला. आणि कोणार्क देसाईंना आणि सर्व कर्मचाऱ्यांना मनापासून ही युनियन या ठिकाणी आणल्याबद्दल शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमारे जो अरविंद मोरे साहब है, हमेशा जो मार्गदर्शन करते आए और हमें हर काम के लिए आगे सपोर्ट करते आए. जिस तरीके से अपने माँ बाप का सपोर्ट होना चाहिए, वैसा हमें अरविंद मोरे साहब का सपोर्ट है. और हम इनकी जो आज उनकी जन्मदिन बाल दिवस के बेस पे हमने एक छोटा बड़ा कैंप लगाया हुआ है, जिसमें पाँच लाख का प्रधानमंत्री जन आरोग्य योजना का कार्ड बना के दिया जा रहा है और अभी ये कैंप अपना कोलीवाड़ा रिक्शा स्टैंड पे चालू है और हम इनके वाढदिवस के लिए बहुत बहुत शुभेच्छा देते हैं और हम इनकी लंबी उम्र के लिए प्रार्थना करते हैं.
मामा.
माननीय अरविंदजी मोरे साहेब, दोन हजार चार ते दोन हजार पाचमध्ये मला अशोकनगरचे शाखा प्रमुख पदी निवड केली. त्यानंतर अरविंद मोरे साहेबांशी माझे जवळीक संबंध, गरिबाचे संबंध आणि अरविंद मोरे साहेबांचा वाढदिवस त्या त्या दिवशी असतो, बारा जुलै, त्या त्या दिवशी संतोष नवले हा उपस्थित असतो. आणि मोरे साहेबांची माझी ते साहेब आहे, पण आमची मैत्री पण तेवढीच आहे. त्यांनी आवाज दिला संतोष साहेबांनी, मी आवाज दिला अपरात्री, तेव्हा मी त्यांनी मला काम करायचे आहे आणि आजही आवाज दिलाय तर साहेब माझ्यासाठी उभं राहतात. आणि ह्याच कारणास्तव माझे आज मी वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा द्यायला आलो आहे. पुन्हा एकदा मी त्यांना, त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. रिक्षा चालक मालक असोसिएशन कार्याध्यक्ष या नात्याने आणि प्रणवदादा पेनकर कोकण रिक्षा टॅक्सी महासंघ यांच्या वतीने अरविंद मोरे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आपले सर्वांचे लाडके जिल्हा प्रमुख अरविंदजी मोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथं आरोग्य शिबिराचं बोर्डाचं फलकाचं उद्घाटन झालं आणि या ठिकाणी कल्याणमध्ये जर उतरलं तर जिल्हा प्रमुख म्हणून आणि गोरगरिबाचा कैवारी आणि गोरगरिबाचे नेते म्हणून अरविंद मोरे साहेबांना हाक दिली. कधी रात्री बेरात्री उपस्थित असतात आणि ह्या ठिकाणी त्यांचा आज सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी एक मन भरून त्यांचं असं जातं का कुणाला दिल्यानं काय भेटत नसतं, पण पाठीशी राहिल्याच्या नंतर माणसाचं एक मन समाधान असतं. आणि आताच काय संघटनेतून एक दोन चार लोक आपले सस्पेंड काय झालेले आहेत, त्यांच्यावर पण आपण ह्या ठिकाणी लक्ष देऊन त्यांना कसं कामावरती घेता येईल. चुकी ही माणूस ही चुकीचाच पुतळा आहे, चुकी प्रत्येकाच्या हाताने होते, पण त्यातून सुद्धा काही मार्ग काढून आपल्या कर्मचाऱ्यांना परत कामावर घेण्यासाठी अरविंद मोरे आमचे सर्वांचे लाडके nagarsevak, त्यांचं नावच आहे कार्यसम्राट, दुर्योधन पाटील असतील, रमेश पाटील असतील,
कोणाक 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 देसाई.
कोणाक देसाई असतील, आमचे दुबेजी असतील आणि आमचे मराठा समाजाचे जरांगे पाटील असतील, बबनजी जरांगे, यांच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही आमच्या नेत्याला खूप खूप शुभेच्छा देऊ आणि येणारं त्यांचं आयुष्य भरभराटी जाऊ एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.